रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
sangli Lok Sabha मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेसमध्ये प्रचंड ताणाताणी झाली आहे. जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी सांगलीतून विशाल पाटील यांच्या नावाची घोषणा चोवीस तासात करा, अन्यथा बंडखोरीचा निर्णय अटळ असल्याचा इशारा प्रदेश काँग्रेसला दिलाय. शिवाय शनिवारपर्यंत उमेदवारीची घोषणा न झाल्यास जिल्ह्यातील नेते काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांची दिल्लीत जाऊन भेट घेणार आहेत. sangli लोकसभेच्या उमेदवारीवरून शिवसेना व काँग्रेसमधील वाद आता प्रचंड ताणला गेलाय. गुरुवारी miraj त उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेत चंद्रहार पाटील यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आली. वास्तविक महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून संघर्ष सुरू आहे. काँग्रेसने अद्याप ही जागा सोडलेली नाही, तरी देखील परस्पर शिवसेनेच्या नेत्यांनी सांगलीत येऊन चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केल्याने काँग्रेसचे jilha नेते आक्रमक झालेत. अखिल भारतीय काँग्रेसकडून जिल देशातील काही उमेदवारीची घोषणा होणार आहे. यामध्ये आता sangli मतदारसंघातून विशाल पाटील यांची उमेदवारी घोषित करावी अशी मागणी काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली jilha नेत्यांनी प्रदेश काँग्रेसकडे केली आहे. मात्र याचा निर्णय दिल्लीतून घेतला जाईल असे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटील यांना जाहीर न झाल्यास शनिवारी दिल्लीत जाऊन सोनिया गांधी यांची भेट घेण्याचा निर्णय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. काँग्रेसने सांगलीत विशाल पाटील यांना उमेदवारी न दिल्यास बंडखोरीत अटळ असल्याचा इशारा आता काँग्रेसचे पदाधिकारी देऊ लागले. त्यामुळे sangli लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत बिघाडी निश्चित आहे. आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली. त्यांच्या या अटकेच्या निषेधार्थ सांगलीत आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. सांगलीतील स्टेशन चौक येथे एकत्रित येत कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन निदर्शने केली. अरविंद केजरीवाल हा देशातील सक्षम चेहरा म्हणून पुढे येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची हुकुमशाही सुरू असून केजरीवाल यांची धास्ती त्यांनी घेतल्यानेच ईडीमार्फत सदरची कारवाई करण्यात आल्याचा आरोप यावेळी आप आपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच देशातील जनताच आता याला उत्तर देईल असं मतही त्यांनी यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. या आंदोलनात मोठ्या संख्येने आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. महापालिका क्षेत्रात राष्ट्रवादीला बळ द्या, निधी कमी पडू देणार नाही असा शब्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिला होता.
त्यानुसार जयंत पाटील यांची साथ सोडून अनेक माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. या बदल्यात अजितदादांनी राज्याच्या अर्थ खात्यातून महापालिका क्षेत्रात पन्नास कोटींचा निधी दिला. चौदा मार्चला शासन आदेश झाला, पण आता आचारसंहितेच्या कचाट्यात हा अध्यादेश अडकलाय. पण विधानसभा महापालिका निवडणुकीपूर्वी ही कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. माजी नगरसेवकांकडून महापालिका क्षेत्रातील विकास कामांची यादी मागवण्यात आली. त्यानुसार चौदा मार्चला पहिल्या टप्प्यात पन्नास कोटींचा निधी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंजूर केलाय. यामध्ये बहुचर्चित मुस्लिम ख्रिश्चन दफनभूमीतील काँक्रिटीकरण, डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसर सुशोभीकरण करणे, काळीखण सुशोभीकरण, अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसर सुशोभित करणे, पंधरा ते वीस कोटींचे रस्ते अशा अनेक कामांचा समावेश आहे. महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सतरा, आठ, सहा, वीस, पंधरा, अठरा, अकरा, एक, दोन या प्रभागात ही तब्बल पन्नास कोटींची विकास कामे मंजूर आहेत. अनेक माजी नगरसेवकांच्या प्रभागात पुन्हा रस्ते, गटारी, पुतळा सुशोभीकरण, ट्रिमिक्स रस्ते यासाठी निधी मंजूर केलाय. सध्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेला सुरुवात झाली आहे, त्यामुळे या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे जून महिन्यात आचारसंहिता संपल्यानंतर निविदा प्रक्रियेला सुरुवात होईल. या कामांना विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी सुरुवात होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये फील गुड आहे. sangli पोलिसांच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गावरून गुरुवारी सायंकाळी पथसंचलन काढण्यात आले. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी संचलनाचे नेतृत्व केलं. तत्पूर्वी पुष्पराज चौकात दंगा काबू प्रात्यक्षिक करण्यात आले. आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jilha पोलीस दल सतर्क झाले. जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये रूट मार्च काढण्यात येत आहेत. त्यासोबतच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आज sangli शहरातील प्रमुख मार्गावरून पोलिसांनी संचलन केलं. पुष्पराज चौकापासून संचलनास प्रारंभ झाला. यामध्ये sangli शहर, विश्रामबाग, संजयनगर आणि ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह पंचवीस अधिकारी सहभागी झाले होते. या व्यतिरिक्त एकशे पंधरा अंमलदार, आर सी पीची एक प्लॅटून, दहा बीट मार्शल वाहने, पंचवीस पोलिसांची वाहने, अग्निशामक विभागाची एक वाहन आणि एक रुग्णवाहिका यांचा संचलनात सहभाग होता. राम मंदिर, बदाम चौक, रिसाला रस्ता, मारुती चौक मार्गे स्टेशन चौक असा संचलनाचा मार्ग होता. गूळ हळद खरेदी विभागातील हमालांच्या हमालीमध्ये साडेसात टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे. याशिवाय महिला कामगार मजुरीमध्येही वाढ करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. त्याला व्यापारी आणि हमाल प्रतिनिधींनी वाढीस मान्यता दिली. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमालीच्या वाढीसाठी व्यापारी सभापती सुजय शिंदे, व्यापारी आणि हमाल प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महिला मजुरीमध्ये वाढ करून महिला मजुरी हळद निवडणे, साफ करणे, वेचणे दर प्रति दिवसास तीनशे पाच रुपये आणि हळद पावडर चाळण मशीनवर काम करण्यास महिला मजुरीही तीनशे पंचवीस रुपये करण्यात आली आहे. हळद खरेदी विभागाकडील हमाली मजुरीमध्ये सात पूर्णांक एकावन्न टक्के अशी वाढ करण्यात आली आणि गूळ खरेदी विभागाकडील हमाली मजुरीमध्ये सात पूर्णांक पन्नास टक्के वाढ करण्यात आली आहे.
कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथील अण्णाभाऊ साठेनगर येथील रहिवासी राजाराम शिवाजी रास्ते यांच्या घरी घरगुती गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन त्यांचं राहतं घर आणि घरातील संसार उपयोगी साहित्यासह दोन मोबाईल असे प्रथमदर्शनी सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे सदर कुटुंब पूर्णतः निराधार झालंय. त्यामुळे ते नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करीत आहेत. घाटनांद्रे येथील रहिवासी राजाराम शिवाजी रास्ते यांच्या घरी गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास उज्ज्वला गॅसच्या सिलेंडरचा स्फोट झाला. सदर स्फोटामध्ये राजाराम रास्ते यांच्या घराचे, घरातील संसार उपयोगी साहित्य, दोन मोबाईल आणि महत्त्वाची शासकीय कागदपत्रे आदींचं सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांचं साहित्य हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने ते जळून खाक झाले. sangli महापालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना थकीत चार महिन्याचे पगार देऊन कामावर रुजू करून घेण्यात यावे अशी मागणी यावेळी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी jilhadhikari यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. महापालिकेने बाग कामगार, रखवालदार हे आदम एंटरप्राइजेस कंपनीकडून ब्याऐंशी कर्मचारी ठेकेदार पद्धतीने एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस काम करत आले असून सदर ठेकेदार कंपनीने डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. सदर कामाचे पगार महापालिका ठेकेदारामार्फत प्रति महिना सोळा हजार पाचशे रुपये अदा करीत होते. डिसेंबर तेवीस ते मार्च चोवीसपर्यंतचे पगार आजपर्यंत मिळाले नाहीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, तरी कर्मचाऱ्यांना चार महिन्याचे थकीत पगार देऊन पुढील कामाकरिता हजर करून घेण्यास मान्यता मिळावी अशा मागणीचं निवेदन jilhadhikari यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आलंय. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने तिसरी व सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेली गुणवत्ता शोध परीक्षा जिल्ह्यातील एकतीस हजार एकशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी दिली आहे. तिसरीच्या त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के तर सहावीच्या विद्यार्थ्यांची ब्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के उपस्थिती राहिली. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय वयातच स्पर्धा परीक्षेची ओळख व्हावी, मुलांमधील गुणवत्ता शोधली जावी, तसेच पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी घेण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेची ओळख व्हावी, तयारी व्हावी या उद्देशाने तिसरी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता शोध परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत प्रामुख्याने भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता या पेपरचा समावेश असतो. शुक्रवारी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तिसरीच्या वर्गातील पेपर एक आणि पेपर दोनसाठी एकूण चोवीस हजार सहाशे ब्याण्णव मुलांची नोंद करण्यात आली आहे. त्यापैकी तेवीस हजार एकशे एकावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. सहावीच्या वर्गातील पेपर एक आणि पेपर दोनसाठी आठ हजार सातशे एकोणीस मुलांची नोंदणी झाली होती. त्यापैकी आठ हजार तेहतीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली.